नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या लिंबूच्या बागेमध्ये उभा आहोत. ही 18 वर्षाची लिंबाची बाग आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहे या शेतकरी मित्रांनी केरनचं मार्गदर्शन या लिंबू पिकासाठी घेतलं आहे, तर त्यांना या ठिकाणी काय काय फायदे झाले ते आपण आज या ठिकाणी समजून घेणार आहोत. नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा.
हां नमस्कार. दत्तात्रय नाना बुरुडे, राहणार पारगाव सुद्रिक, बुरुडेवाडी.
राहणार? ओके. आपण ही जी लिंबूच्या बागेमध्ये उभा आहोत तुमच्या, ही किती वर्ष झाड आहे इथं?
हां, 18.
18 वर्ष झाड आहेत. आणि साधारणतः किती झाडं आहेत?
ही 100 झाडं आहेत.
म्हणजे 18 वर्षाची 100 झाड आहेत. या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहे. तुम्ही किती वर्षापासून केरन टेक्नॉलॉजी वापरताय?
तरी 4-5 वर्षापासून.
म्हणजे 4 ते 5 वर्ष झालं तुम्ही केरन टेक्नॉलॉजी मार्गदर्शन या लिंबू पिकासाठी घेताय.
हां,
बरं, तुम्हाला काय काय फायदे झाले बरं?
ह्याच्यामुळे लिंबू साईज मोठी, चमक भरपूर आणि लिंबू रोज चालू राहत.
चमक भरपूर आहे मालाला, म्हणजे सेटिंग एकसारखी होती तिथं.
सेटिंग सारखी चालू होते आणि फुलगळ होत नाही.
बरोबर. आता या ठिकाणी आपण जर पाहिलं तर आज तारीख किती आहे?
आज तारीख 20
19 जानेवारी 2024, बरोबर.
24. हां.
तर या ठिकाणी आज मी त्याला प्लॉटमध्ये काय परिस्थिती आपण पाहू. ह्या झाडावरती या ठिकाणी लिंबूसुद्धा सेटिंग आहे, बरोबर. इथं जर पाहिलं आपण तर या ठिकाणी नवीन लिंबाची सेटिंगसुद्धा या ठिकाणी होते, म्हणजे फुलगळ फ्लावरिंग पण चालू आहे, त्याचबरोबर नवीन लिंबूसुद्धा सेटिंग होतं आहे आणि लिंबू चालू पण आहे, बरोबर. ह्या झाडामध्ये तुम्ही किती लिंबू काढला आतापर्यंत पूर्ण वर्षामध्ये?
सरासरी 12 ते 13 टन.
12 ते 13 टन.
13 टन.
तसं जर आपण विचार केला तर महिन्याला 1 टन लिंबू तुमचं या ठिकाणी निघत आहे, बरोबर.
1 टन, 1 टन. हां हां, 1 टन.
तर लिंबू ज्यावेळेस मार्केटला जातं त्यावेळेस रेटमध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो का?
नंबर 1नेच माल जातो.
नंबर 1ने, बरोबर.
नंबर 1ने. बाकी ज्यांच्या 11-12ने गेलं तर आपला 14-15ने जातो.
म्हणजे 2 ते 3 रुपये प्रति किलो मागं वाढतात.
हां, 3 रुपये किलो.
आता या ठिकाणी जर आपण लिंबाची क्वालिटी पाहिली तर क्वालिटी दाखवता का आम्हाला तुम्ही? जे लिंब आपले खाली पडलेले ते काढायचे, गोळा करायचे. हे जर आपण चमक पाहिली तर जर पाहिलं आपण सगळे लिंबच पडलेले आहेत, हे जमा करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. झाडावरती लिंबू जर पाहिले या ठिकाणी जर पाहिलं आपण तर सेटिंगसुद्धा होतं आहे लिंबू. म्हणजे 18 वर्षाची बाग असताना या ठिकाणी त्या बागेवरती लिंबू पण सेटिंग आहे, ते शेतकरी लिंबू विक्रीला पण नेत आहेत. आणि या ठिकाणी जर आपण क्वालिटी पाहिली मालाची तर अतिशय जबरदस्त अशी क्वालिटी आहे. त्याचबरोबर प्रत्येक जे लिंबू तयार होते ह्या लिंबूचा जो आकार आहे हा आकार कसा आहे?
साईज सारखीच राहते.
म्हणजे एकसारख्या आकाराचा आहे, बरोबर.
हां, बारीक राहत नाही.
लिंबावरती सगळ्यात जास्त मेजर प्रॉब्लेम ते टिक पडते, बुरशीने टिपका पडतो, तर त्याचा काय तुम्हाला काय फरक जाणवतोय का?
हां हां, टीक नाही पडत ह्याच्यामुळं.
म्हणजे पूर्ण लिंबाला कलर हा पिवळसर राहतोय, कसल्याच प्रकारचा बुरशीचा प्रादुर्भाव राहत नाही, बरोबर.
कलर सारखाच राहतो, बुरशीचं प्रमाण नाही. हां हां, समाधान.
तुम्ही समाधानी इथं?
काजळ येत नाही लिंबाला विशेष म्हणजे.
तुम्हाला जे उत्पादन वाढलं तुमचं आणि उत्पन्न वाढलं याविषयी तुम्ही समाधानी आहेत का?
हा, समाधान.
आता केरनचं जे टेक्नॉलॉजी आहे ही इतर शेतकऱ्यांनी वापरली पाहिजे का नाही?
वापरायलाच पाहिजे. मी लय जणांना सांगतोय तसं वापरा.
ओके, तुम्ही समाधानी आहेत?
हां.
आपण जी काय माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.